नमस्कार मित्रांनो, भारताचा IT sector धोक्यात, डोनाल्ड ट्रंपचे पुढचे टार्गेट काय? गेल्या काही दिवसात चर्चेत आलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे भारताचा IT sector Donald ट्रंपच्या पुढच्या टार्गेटवर आहे का? IT सेक्टरवर टॅरिफचा धोका. भारताच्या एकूण IT निर्यातीपैकी जवळपास 60% महसूल अमेरिकामधून येतो. TCS, Infosys, Wipro, HCL यांसारख्या दिग्गज कंपन्यांचा मोठा हिस्सा अमेरिकन करारावर आधारित आहे. जर गुड्सप्रमाणे IT सर्व्हिसेसवरही टॅरिफ लावला गेला तर भारतासाठी हा मोठा धक्का ठरेल. लाखो नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात, महसुलात मोठी घट होईल, भारत-अमेरिका संबंध दशकाभर मागे जातील. आधीच प्रेशरमध्ये IT sector. आधीच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AIमुळे IT सेक्टरला मोठा धक्का बसला आहे. अनेक अमेरिकन कंपन्या जे काम भारताला आउटसोर्स करायच्या ते आता AIच्या मदतीने स्वतःच करू लागले आहेत. याशिवाय ट्रम्प प्रशासन H-1B व्हिसावरही कडक पावले उचलत आहे. H-1B visa म्हणजे भारतीय शिकण्यासाठी, नोकरीसाठी अमेरिकेत जातात, यालाच H-1 visa असे म्हणतात, की ज्यामुळे भारतीय कर्मचाऱ्यांना अमेरिकेत जाऊन काम करणे कठीण होत आहे. राजकीय संदेश आणि दबाव तंत्र. ट्रम्प आपल्या डोमेस्टिक सपोर्टर्सना दाखवू इच्छितात की भारतीय IT कंपन्यांमुळे अमेरिकन लोकांची नोकरी जाते आहे, त्यामुळे ते यावर टॅरिफचा विचार करत आहेत. याशिवाय भारतावर रशियाशी असलेले संबंध तोडण्यासाठी दबाव आणण्यासाठीही हा एक डाव असू शकतो. पुढे काय होऊ शकते? सौम्य पावले. H-1B व्हिसावर अधिक निर्बंध येऊ शकतात. रेमिटन्सवरही टॅक्स येऊ शकतो. गंभीर पावले. IT सर्व्हिसवरही थेट टॅरिफ येऊ शकतो. तडजोड. भारताने रशियासोबतचे व्यवहार कमी करून IT sector वाचवणे. भारताची रणनीती काय असेल? भारतीय सरकार व IT कंपन्या युरोप, मिडल ईस्ट, आफ्रिका या बाजारपेठांमध्ये पाय पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच AI, cloud, cyber security या नव्या तंत्रज्ञानामध्ये गुंतवणूक वाढवून परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न सुरू आहे. निष्कर्ष, जर अमेरिकेने IT सर्व्हिसेसवर टॅरिफ लावले तर भारताला मोठा तोटा होणारच, पण त्याचा तोटा अमेरिकेलाही होईल, कारण जगात भारताइतकं स्वस्त आणि दर्जेदार IT services कुठेही उपलब्ध नाहीत. म्हणून पुढील काही महिने भारत अमेरिका संबंधासाठी निर्णायक ठरत आहेत. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.